नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, हिरवी मिरची, दोडका, शेवगा आणि चिंच बाजाराची माहिती घेणार आहोत. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिर आहे. बाजारातील मक्याची आवक सध्या कमी झाली आहे, मात्र यंदा मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच वाढलेल्या दरात आयात वाढण्याचाही धोका आहे. मक्याचा स्टॉकही आहे, त्यामुळे मक्याचे भाव स्थिर आहेत. सध्या देशात मक्याला सरासरी 2000 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. चालू खरीपातही मक्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. मात्र दुसरीकडे मक्याला इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे. यामुळे पुढील काळात मक्याच्या दरात 200 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे, असं मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत. सध्या लग्नसराई आणि समारंभामुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे हिरवी मिरची 3000 ते 3500 रुपयांनी विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे वाढण्याची शक्यता नाही आहे, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरीच राहण्याचा अंदाज आहे. हिरव्या मिरचीचे दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणीही टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील चिंचेची आवक मर्यादित दिसते, मात्र पावसामुळे मागणीवर काहीसा परिणाम झाल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे चिंचेच्या दरात काहीसे चढउतार सुरू झाल्याचं दिसतंय. चिंचेचे दर अनेक बाजारात काहीसे कमी झालेत. दुसरीकडे बाजारातील आवकही कमी आहे, पण चिंचेला सध्या 7000 ते 11,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहेत. चिंचेची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, तर पावसामुळे मागणीही स्थिर राहू शकते. परिणामी चिंचेच्या दरात चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज चिंच बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आपण दररोज संध्याकाळी 5 वाजता 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.